आयझॅक न्यूटन आज यांची जयंती आहे. sir Isaac Newton यांनी पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षणाचा नियम हा काढलेला आहे. म्हणजे एखादी जर वस्तू आपण वर फेकली, आता मी हा खडू आहे, वर फेकला की तो खडू खाली येतोच. म्हणजे एखादी वस्तू जर वर गेली तर ज्या हाईटपर्यंत गेली तिथून ती त्याचं पूर्णपणे संपल्यानंतर त्याची गती कमी होते आणि ते आपल्या पृथ्वीचं गुरुत्वाकर्षण हे खूप जास्त असल्यामुळे त्या वस्तूला असं खाली खेचते आणि खाली खेचत येत असताना त्या या खडूची जी गती आहे ती खूप जास्त वाढते आणि शेवटी ते पृथ्वीवर म्हणजे जमिनीवर, धर्तीवर येऊन पडते. म्हणजे हे गुरुत्वाकर धरतीच्या गुरुत्वाकर्षणामुळे कोणतीही वर फेकलेली वस्तू हे खाली येतेच. हा जे शोध आहे ते sir Isaac Newton यांनी लावलेला आहे.
sir Isaac Newton संशोधन व त्यांच्या आणि मानवजातीसाठीचा झालेला फायदा. इसवी सोळाशे छप्पन ते सहासष्ट या काळाच्या दरम्यान त्यांनी महत्त्वाचे शोध लावले. याच वेळी त्यांनी कलन, कॅल्क्युलस व गती यांचा पायाभूत विचार मांडला. त्यांनी वर्तुळाकार गतीच्या सर्क्युलर मोशन सिद्धांताचे परीक्षण केले व आपले विश्लेषण चंद्र आणि अन्य ग्रहाला लागू केले. न्यूटन यांचे गतिविषयक नियम. पहिला नियम, स्थिर व बल जे जोपर्यंत क्रिया करत नाही तोपर्यंत ते शरीर एक सरळ रेषा किंवा समान गतीत कार्यरत राहते. याला जडत्वाचा नियम म्हणतात. दुसरा दार हा प्रयुक्त बलाशी समानुपाती असून वेगाचे परिवर्तन बलाच्या दिशेने होतो. तिसरा नियम, प्रत्येक क्रियेला समान विरुद्ध व समानकालीन प्रतिक्रिया असते. झाडावरून पडणारे सफरचंद पाहून त्यांना वैश्विक गुरुत्वाकर्षणाची कल्पना आली. गुरुत्वाकर्षणाचा शोध sir Isaac Newton यांनी सतराव्या शतकात लावला. पृथ्वी.
वर फेकलेल्या वस्तूची गती कमी कमी होत जाते व शेवटी ती शून्य होते. मग ती वस्तू आणखी वर न जाता खाली पडायला लागते आणि खाली पडताना तिच्या गतीत गुरुत्वीय बलामुळे सतत वाढ होत राहते. न्यूटन सर्वाधिक काळ प्रकाशाच्या संबंधात संशोधन करण्यात व्यस्त होते. ट्रिनिटी महाविद्यालयातील न्यूटनचे पहिले संशोधन कार्य प्रकाश ऑप्टिक्स या विषयातच होते. घरात देखील आपल्या डार्क रूममध्ये काचेच्या लोलकावर न्यूटनने अनेक प्रयोग केले. जेव्हा ते पडद्यामागून दिवसाचा थोडासा प्रकाश आत येऊ देत किंवा लोलकाच्या माध्यमातून पांढऱ्या प्रकाशाचा एक किरण पलीकडे जाऊ देत, तेव्हा ते प्रकाश वक्रीभूत वक्रीभूत होत असे. परंतु किरण विभिन्न प्रमाणात वक्रीभूत होई व अनेक रंगात पृ पृथकपणे प्रकट होईल. इंद्रधनुष्यात ज्या क्रमाने रंग दिसतात त्याच क्रमाने म्हणजेच लाल, नारंगी, पिवळा, हिरवा, निळा, पारवा, जांभळा, या पद्धतीने दिसतात. हा नि हा जो शोध आहे तो न्यूटन यांनी लावलेला आहे. म्हणजे प्रकाश हा पांढरा नसून प्रकाश हा सात रंगांचा असलेला, प्रकाशामध्ये सात रंग असतात.